नमस्कार मित्रांनो, सुमन गोट फार्म, दुधेबावी, तालुका फलटण. आज आपण आपल्या फार्मवरील तीन ते चार महिन्यांच्या करडांचं कसं नियोजन करतो हे आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहे. सकाळ सकाळ झाली की आपण करड शेळ्यांना पिण्यासाठी सोडतो. बघा, आता आपण करड शेळ्यांना पिण्यासाठी सोडलेले आहेत. सकाळी साधारण सहा, साडेसहा, सात वाजता आपण करड शेळ्यांना पिण्यासाठी सोडतो, कारण रात्रीची करड आपली वेगळे असतात, शेळ्या वेगळ्या असतात, त्या एकत्र आपण कधीच ठेवत नाही. कारण संध्याकाळच्या करडांना आपण गहू, मका, बुसकट चारतो, त्यामुळे शेळ्या वेगळ्या असतात, करडं वेगळे असतात. मग सकाळ झाली की आपण त्या करडांना शेळ्या शेळ्यांना पिण्यासाठी सोडतो. हे असं आपलं नियोजन आहे. आणि करडांना पिण्यासाठी सोडलं की त्यांचा वाडगा आपण असा स्वच्छ झाडून पुसून काना कोपरं व्यवस्थित स्वच्छ करत असतो. वाडा लुटून झाला की आपण त्या करडांच्या गव्हाणी आहेत ना त्या पूर्ण स्वच्छ करून घेतो, कारण दिवसभर रात्रभर त्यांना घाण केलेली असते गव्हाणींमधनं, ते पूर्ण साफसफाई करून घ्यायचे. गहू टाकायची गव्हाण, तूर बुसकट टाकायची गव्हाण, असा स्वच्छ क्लीन करून गव्हाणी घ्यायच्या. आणि गव्हाणी स्वच्छ झाल्या की आपण त्याच्यामध्ये काय करणार, तूर बुसकटाची गव्हाण आहे त्यामध्ये तूर बुसकट आणून टाकणार. हे बघा, आता आपण गव्हाणी स्वच्छ केलतं ना त्याच्यामध्ये आपण आता गहू आणून टाकलेले आहेत करडांसाठी, असे गहू आणून टाकलेले आहेत. हे बघा, हे सकाळचं नियोजन आहे करडांचं. ह्याच्यामध्ये आपण ह्या गव्हाणीमध्ये तूर बुसकट आणून टाकलेलं आहे. असं आपलं हे तूर बुसकट आहे. आपण देवळीमध्ये मागवलेलं होतं तूर बुसकट पिकअप गाडी, ते साठवून ठेवलेलं आहे. असं तूर बुसकट आपण सकाळचं गहू हे आपल्या करडासाठी, कधी कधी मका असं आपण टाकतो. त्याच्यानंतर आपण काय करतो, सुबाबळ, आपल्या घरची सुबाबळ आहे ते आपण सुबाबळ घेऊन येतो. सुबाबळ कधी शिवरी कधी तुती अशा आपण सुबाबळ आणून बांधले ना की करड हे आपण आपल्या ह्याच्या वाड्यामध्ये करडांच्या सोडतो, त्यामुळे त्यांना जे पाहिजे ते खातात. कोण शिवरी खातं, कोण तूर बुसकट खाणार, कोण गहू खाणार, ज्याला जे पाहिजे ते आपण या करडांसाठी अवेलेबल असतं. आणि प्रत्येकाच्या दावणीमध्ये असे चाटण वीट पाहिजे. बघा, त्या कोपऱ्यामध्ये दिसते ना तो खडा, हे चाटण वीट आहे मिठाची, कॅल्शियमची असते. प्रत्येकाने आपल्या करडांसाठी चाटण वीट दावणीमध्ये ठेवलीच पाहिजे. अशा पद्धतीने आपली करड आहेत तीन साडेतीन महिन्याची, त्यांचं दिवसभराचं आपलं खाद्य आहे. ही बघा चाटण वीट तुम्हाला दिसेल. हा, करड खातीत गावा शेजारी ती चाटण वीट आहे. पाण्याची बादली भरून आपण त्यांच्या गोट्यामध्ये ठेवत असतो.
आणि तीन ते चार महिन्याची करड असली ना, त्याच्यामध्ये बघा आता ही आपली पाट आहे पुढची आणि हे बोकड आहे, असे ताप देतात. त्यामुळे त्यांचं वर्गीकरण केलं पाहिजे. पाटी एका साईडला, बोकड एका साईडला, त्यामुळे ते पाटींना ताप देणार नाहीत. आणि त्याच्यामुळं आपल्या जर ह्या वाड्यामध्ये पाटीन बोकड असेल तर त्यांचं खाण्यामध्ये मन रमत नाही, ते कंटिन्यू पाटींना ताप देतात. त्यामुळे ते वर्गीकरण केलं पाहिजे. त्याच्यामुळं करड खाण्यावर त्यांचं लक्ष राहील, त्यांचं वजन वाढ होईल. हे बघा दुपारच्या टायमिंगला करडं कशी निवांत बसलेली आहेत. पोटभर खाऊन झालं की अशी रवत करतात करडं दुपारची. रवत केल्यामुळं त्यांना अन्न पचनी पडतं. रवंत केलं की त्यांची लाळ त्या अन्नात मिक्स होते. दिवसभर जे खातात गहू म्हणा, मका म्हणा, तूर बुसकट म्हणा, ते परत ते रवंतद्वारे दुपारच्या वेळेस शांत बसले की ते रवंत करतात, त्यातून ते पचन होतं. तर संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे. करडं बघा मस्ती करत बसलेले आहेत. साधारण चार साडेचार वाजले की करडं अशी मस्ती करतात, कारण पोट भरलेलं असतं. असा टाइमपास करत करत काय खात असतात, काय फिरत असतात. असं आपल्या फार्मवरचं नियोजन आहे करडांसाठी. आता सकाळचं आपण त्यांना हे केलं, खाया टाकलं, तूर बुसकट, गहू, मका, सुबाबूळ, की दिवसभर आपण त्यांना काही टाकत नाही. हे बघा करडांचं कसं चाललेलं आहे. खेळतात, निवांत खेळतात, कारण खेळलंही पाहिजे करडांना. असं तीन ते चार महिन्या करडांचं आपलं नियोजन आहे. साधारण आठ नऊ करड आहेत आपल्या आपल्या फार्मवरची. हे मोठे करड, लहान करडे वेगळे आहेत. संध्याकाळ झाली की आपण असं सहा साडे साडे सहा साडेसहाला शेळ्या चरून आल्या की शेळ्यांना करड आपण पिण्यासाठी सोडतो. पिण्यासाठी करड एक पाच दहा मिनिटं पिली की परत आपण त्यांना त्यांच्या वाड्यामध्ये सोडतो. रात्री आठ साडेआठ वाजता आपण परत त्यांच्या गव्हाने साफसफाई करून गहू आणि तूरबुसकट टाकतो. तीन ते साडेतीन महिन्यांच्या करडाचं आपलं असं नियोजन आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा सुमन गोट फार्म या चॅनलला.